चिचखेडा पुनर्वसन येथील जादूटोण्याच्या संशयावरून जमावाकडून तरुणाला मारहाण प्रकरणाचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने निषेध करण्यात आला असून जिल्हा पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिचखेडा पुनर्वसन येथे जादूटोणा आणि करणी केल्यावरून दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी चाळीस लोकांनी एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दिनांक वीस फेब्रुवारी रोजी निषेध करण्यात येऊन भंडारा पोलीस विभागाने तात्काळ उपाययोजना राबवाव्यात याबाबतचे निवेदन देण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांना प्रत्यक्षात भेटून देण्यात आलेल्या निवेदनानुसार पवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिचखेडा पुनर्वसन येथील मारुती अर्जुन चंदनबावणे वय चौतीस वर्षे या व्यक्तीला जादूटोणा केला म्हणून गावातील चाळीस जणांनी समाज मंदिरात आणून बेदन बेदम मारहाण केली. यापूर्वीच महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जादूटोणा कायद्याच्या प्रचार प्रसारासाठी समितीच्या माध्यमातून संवेदनशील गावात उपक्रम राबवावे याबाबतचे पत्र दिले होते. मात्र पवनी पोलीस स्टेशनमार्फत अंधश्रद्धा निर्मूलनाचे कोणतेही उपक्रम राबविले गेले नाही. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला केराची टोपली दाखविणाऱ्या या पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिचखेडा येथे नुकतीच ही मोठी घटना घडली. अशा स्वरूपाच्या घटना भविष्यात घडू नयेत म्हणून जिल्हाभर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून जनजागृती उपक्रम राबविण्यात यावेत अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर यांनी दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.